मुंबईतल्या मुलुंडमध्ये बांधकामादरम्यान मेट्रोचा स्लॅब कोसळला. स्लॅब कोसळून एकाचा मृत्यू, 3 ते 4 प्रवासी जखमी झाल्याची माहिती. अग्निशमन दल, पोलीस घटनास्थळी दाखल. मुलुंडमधील दुर्घटनेचं मुख्यमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. मृतांच्या वारसांना सरकारकडून 5 लाखांची मदत. जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार. संजय राऊतांकडून राहुल नार्वेकरांचा एक व्हिडिओ पोस्ट. विधानसभा अध्यक्षांसोबत ही हाणामारी कुठे झाली, तुम्ही सांगता की आम्ही सांगू, राऊतांचा खोचक प्रश्न. भाजप आमदार संजय केणेकरांच्या कार्यालयात बंदूक. भेटायला आलेल्या व्यक्तीच्या बॅगमध्ये बंदूक सापडल्याने खळबळ. आमदार संजय केणेकरांच्या घातपाताचा संशय. शपथविधीपूर्वी सुनेत्रा पवारांनी शरद पवारांची भेट घ्यायचा प्रयत्न केल्याची माहिती. मुंबईला येण्यापूर्वी गोविंदबाग निवासस्थानी फोन, मात्र शरद पवारांच्या कुटुंबियांकडून प्रतिसाद मिळाला नसल्याचं समोर. शरद पवारांनी पुन्हा राज्यसभेवर जावं असं काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेचं मत. दोन्ही पक्षाच्या वरिष्ठांची पवारांना विनंती. तर एक उमेदवार राज्यसभेवर पाठवण्याइतकं महाविकास आघाडीकडे संख्याबळ, राऊतांची माहिती. 6 दिवसांनंतर शरद पवारांना पुण्यातल्या रुबी हॉल रुग्णालयातून डिस्चार्ज. पवारांची प्रकृती स्थिर, मात्र डॉक्टरांकडून विश्रांतीचा सल्ला. मंत्री नरहरी झिरवाळ सकाळपासून not reachable. मंत्रालयातील एसीबी ट्रॅपमुळे मंत्री झिरवाळ अडचणीत. लाच प्रकरणी लिपिक राजेंद्र ढेरिंगे अटकेत. अजित पवारांनंतर राष्ट्रवादीची सूत्र अमित शहांकडे. पटेल बोलतायत, या अर्थी विलिनीकरण होऊ नये ही शहांची इच्छा. संजय राऊत यांचा निशाणा. अखेर उपमहापौरांच्या दालनातला टिपू सुलतानचा फोटो काढला. हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतल्यानंतर वाद टाळण्यासाठी फोटो हटवला. मालेगाव पालिकेतला फोटो. परळीत महापशुधन एक्स्पोचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंची उपस्थिती. चर्नी रोड उड्डाणपुलासाठी भाजप आक्रमक. नवीन उड्डाणपूल उभारणीला विलंब होत असल्याने आंदोलन. पालिकेच्या अधिकाऱ्यांना आंदोलकांनी घेरलं. मंत्री मंगलप्रभात लोढा, स्थानिक नगरसेवक आंदोलनात सहभागी.
वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणी 6 आरोपींवर आरोप निश्चित. वैष्णवीचे पती शशांकसह सासू सासरे, दीर, नणद अटकेत. आरोपींवर हुंडाबळी, आत्महत्येला प्रवृत्त करणे, छळ आणि मारहाणीचा आरोप. एसटी बसमध्ये चालक वाहकाचं ऑन ड्युटी मद्यप्राशन. परतवाडा पुणे बसमध्ये धक्कादायक प्रकार. मद्यधुंद बस चालकाचा खामगाव बस स्थानकात राडा. पुण्याच्या शिरूरमधल्या काळे कुटुंबियांवर काळाचा घाला. मध्यरात्री अपघातात तिघांचा मृत्यू. कारण अस्पष्ट, पोलीस तपास सुरू. कोकणासह विदर्भातही तापमान वाढणार. पुढील 3 ते 4 दिवस तापमान 34 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहण्याची शक्यता. भारतीय हवामान खात्याकडून इशारा. ईशान्य भारतात सुरक्षेचा नवा अध्याय. चीनच्या सीमारेषेवर हवाई दलाचं शक्तीप्रदर्शन. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत राफेल सुखोई विमानाची प्रात्यक्षिकं. रशियाकडून व्हॉट्सॲपवर बंदी. व्हॉट्सॲपनं कायद्याचं उल्लंघन केल्याचा रशियाचा आरोप.